आष्टी मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जाहीर सभा झाल्यामुळे सुरेश धसांचा विजय झाला निश्चित. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आष्टी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण महायुती विरुद्ध महायुती अशी लढत ह्या आष्टी मतदारसंघामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. परंतु भाजपचे उमेदवार असलेले सुरेश धस यांच्या विजयासाठी काल पंकजा मुंडे तर आज नितीन गडकरी यांनी जाहीर सभा घेतल्यामुळे आष्टी मतदारसंघामध्ये भाजपमय वातावरण झाले असून आष्टी मतदारसंघाचा भावी आमदार म्हणून सुरेश धस हे निश्चित विजय होणार असल्याचे चित्र आपल्याला आता आष्टी मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळत आहे. कारण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल जाहीर सभा घेऊन सुरेश धस यांना विजय करण्याचे आवाहन केले आहे. तर पंकजा मुंडेंनी मी विकासामध्ये कुठेही कमी पडणार नसल्याचा आत्मविश्वास आष्टीकरांना दिल्यामुळे आष्टीकराची जनता ही मतदार बंधू भगिनी हे सुरेश धस यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असल्याचे आता चित्र आपल्याला आष्टी मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळत आहे. सुरेश धस यांना रोखण्यासाठी राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी जरी प्रयत्न केले असले तरी सुरेश धसांना विजय करण्यासाठी रा भाजपच्या बड्या नेत्यांनी जाहीर सभा घेऊन सुरेश धस यांच्या पाठीशी मतदार बंधू भगिनींना खंबीरपणे उभा राहण्याचे आवाहन केल्यामुळे आता आष्टी मतदारसंघामध्ये सुरेश धस यांचा विजय निश्चित असल्याचे बोलले जात असल्यामुळे आता आष्टीचा भावी आमदार म्हणून सुरेश धस हेच विजय होणार असल्याची चर्चा आता आष्टी मतदारसंघासह बीड जिल्ह्यामध्ये जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व पंकजा मुंडे यांच्या झालेल्या जाहीर सभेमुळे सुरेश धस यांचे मतदान नक्कीच वाढले असल्याचे बोलले जात असल्यामुळे सुरेश धस हेच भावी आमदार म्हणून आष्टीमध्ये विजय होणार असल्याची चर्चा आता पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.